खरंच सगळ्यांना खूप आनंदाची बातमी आहे ही. आतमध्ये खूप उत्स्फूर्तपणे सर्व काउंटिंगची प्रक्रिया चालली आहे. आता बघू, आता अजून उरलेल्या फेऱ्यांमध्ये किती लीड मिळतं याचीच आम्ही वाट बघतो. सर्व कार्यकर्त्यांचं आणि सगळ्या मतदारांचं श्रेय आहे. सर्वांनी मदत केली आहे, त्यामुळे हे श्रेय सर्वांना जातं.
11वी फेरी झाली. 1,03,000चा लीड राजाभाऊ वाजेंना आहे. अजून जवळजवळ 19 फेऱ्या बाकी आहेत. साधारणतः 3 लाखाचा लीड राजाभाऊंना मिळेल असं निश्चितपणाने या ठिकाणी मतमोजणीवरून दिसून येत आहे. तरी पण संयमाची भूमिका आमची आहे. वेट आणि वॉच आम्ही करतोय. सर्व कार्यकर्ते शेवटच्या मतदानापर्यंत कुठेही हलणार नाही याच्या इन्स्ट्रक्शन आम्ही दिलेले आहेत. निश्चितपणाने त्यानुसार ते काम करतात. निश्चितपणाने वातावरण आणि प्रचार आणि आदरणीय उद्धव साहेबांना असलेलं प्रेम हे निश्चितपणाने दिसून आलेलं आहे. नाशिककरांनी भरभरून प्रेम उद्धव साहेबांवरती केलेलं आहे.
नेत्यांनी दाखवलेला विश्वास, आदरणीय उद्धवजी असतील, आदरणीय राऊत साहेब असतील, त्यांनी दाखवलेला विश्वास, सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी, नेते यांनी उपसलेले कष्ट आणि मला असं वाटतं की सर्वात मोठं काम सर्वसामान्य जनतेने दाखवलेला विश्वास, त्यांनी दिलेले मतं हे श्रेयाचे मानकरी ते आहे. कुणालाही हे आनंददायक आहे. माझ्यासाठी सर्वत्र हे सर्व स्वप्नवित आहे.
मोठा महाशक्ती समोर
काही लोकांनी, विरोधकांनी सांगितलं होतं की
नाही, असं नाही आहे. हे टीमवर्क आहे. सगळ्यांनी मिळून काम केलं, त्याच्यामुळे हे यश महासत्तेच्या विरोधात लढत होती, परंतु ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढाई झाली. जनशक्तीचा विजय झाला असं मी मानतो. मुद्दामहून इंग्लिशमध्ये बोललो नाही. माझ्यावर आरोप झाले हा खेडूत उमेदवार आहे, हा ग्रामीण भागातला उमेदवार आहे. आणि जेव्हा मला तसं विचारलं गेलं म्हणून मी त्यांना सांगितलं होतं की मी इंग्रजीत सुद्धा बोलू शकतो, तुम्ही मला इंग्रजीत प्रश्न विचारा, मी उत्तर देऊ शकतो. मी बढाईखोरपणे काही बोललो नाही. त्यांनी मला इंग्रजीत जो प्रश्न विचारला त्याचं मी इंग्रजीत उत्तर दिलं.
कोणत्या आता आगामी कोणत्या प्रश्नांना प्राधान्य देणार आहात दिल्लीमध्ये? काय विजन राहणार आहे?
आता सर्वच तुम्हाला मी सांगतो, आश्वासनं जे आम्ही सर्व दिलेले आहेत त्याबाबत एक टाइम बाउंड प्रोग्राम होईल, त्याच्यातून आम्ही सर्वजण मिळून काम करू.
या 2.5 वर्षामध्ये ह्या गद्दार लोकांनी, ज्यांना शिवसेनेने मोठं केलं, शिवसैनिकांनी मोठं मोठं केलं, त्यांनीच त्या ठिकाणी गद्दारी दाखवून दिली. पण त्यांना धडा शिकवण्याची खऱ्या अर्थाने वेळ आम्ही वेळेची वाट बघत होतो. ती वेळ आली 20 मेला आणि राजाभाऊ वाजेसारखा एक निष्कलंक उमेदवार या नाशिक लोकसभेला उद्धवजी ठाकरे साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी दिला आणि आमच्यासारखे सर्व शिवसैनिक आणि सर्व मतदार या राजाभाऊंच्या विजयाचे शिल्पकार आहेत. आणि राजाभाऊंचा विजय आज ह्या मोठ्या फरकाने ही नाशिकसाठी आणि आमच्या सगळ्या शिवसैनिकांसाठी आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे. या इकडून पुढच्या या सगळ्या निवडणुकांमध्ये तुम्हाला गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच लढाई.
NCN news साठी प्रतिनिधी रोहन. NCN news साठी प्रतिनिधी रोहन.